नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा वि विक्रांत शेअर मार्केट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की gamma काय असतो. तुम्ही खूप वेळा ऐकलं असेल शेअर मार्केटमध्ये की gamma ब्लास्ट झाला, प्रीमियम खूप वाढले, दहा रुपयाचा प्रीमियम दोनशे रुपये गेला, एक रुपयाचा प्रीमियम सत्तर रुपये गेला, असं होतं बऱ्याचदा होतं. कधी होतं? जेव्हा gamma ब्लास्ट होतो. तर gamma पहिले काय आहे आपण समजू. gamma ब्लास्ट म्हणजे काही नाही, gamma वाढला. पण गामाचा इम्पॅक्ट कशावर होतो? तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये डेल्टा बघितला होता. हा व्हिडिओ बघण्यापूर्वी तुम्हाला पहिले हे लक्षात घेतलं पाहिजे की तुम्ही पहिले मागचा व्हिडिओ बघितला पाहिजे जो आहे डेल्टावरचा. डेल्टा समजलं तर gamma आहे, कारण gamma जो आहे तो डेल्टावर इम्पॅक्ट करतो. तर आपण आता सुरू करूया आपल्या स्क्रीनवर. तर जसं मी तुम्हाला आता सांगितलं मित्रांनो की आपण gamma शिकतो या व्हिडिओमध्ये, पण तुम्हाला पहिले डेल्टाचं नॉलेज असलं पाहिजे. डेल्टा म्हणजे चेंज असतो मार्केटमध्ये, किती स्पॉट चेंज झाला की किती कॉल किंवा पुटची प्रीमियमची व्हॅल्यू वाढेल, त्याला म्हणतो आपण डेल्टा म्हणजे चेंज. तर gamma काय असतो? gamma I think असं दाखवलं जातं, काय ते काय महत्त्वाचं नाही आपल्याला त्याचा सिम्बॉल, कारण तो एक ऑप्शन ग्रीक आहे, त्यामुळे आपल्याला त्याच्याशी काही घेणं नाही आहे की तो कसा त्याचा सिम्बॉल आहे. आपल्याला फक्त कळलं पाहिजे की तसं त्याला आपण वापरायचं कसं किंवा त्याला आपण इंटरप्रिट कर कसं करायचं, बरोबर. <clears throat> बरोबर, अशाच प्रकारे तो काहीतरी किंवा तो असं काहीतरी दाखवला जातो. ठीक आहे, पैसे कमवण्यासाठी हे महत्त्वाचं नाही आहे. ठीक आहे, हां ओके. तर गामाचा इम्पॅक्ट काय असतो लक्षात घ्या. ठीक आहे, समजा आता डेल्टा चालला आहे एखाद्याचा, ए टी एमवर किती डेल्टा असतो आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं झिरो पॉईंट फाईव्ह. मी त्याला पन्नास टक्क्यामध्ये बऱ्याचदा कन्वर्ट करतो, तर इथं सध्या आपण त्याला ते पॉईंट फाईव्ह ठेवावं लागेल, कारण तुम्हाला gamma मला सांगायचं आहे. एकच अर्थ येतो, पॉईंट म्हणजे शंभर पॉईंट मार्केटवर गेलं तर पन्नास पॉईंट तुम्ही त्यातले ओढणार, म्हणजे पॉईंट फाय झालं. Point five is nothing but multiplied by hundred केलं तुम्ही तर शंभरने मल्टिप्लाय केलं तर तुम्हाला कळून जाईल की ते येतं आहे पन्नास, बरोबर. तर आता हे लक्षात घ्या, समजा आता एखाद्याचा डेल्टा चालला आहे झिरो पॉईंट फाईव्ह, ठीक आहे, हा त्याचा डेल्टा आहे आणि त्याचा gamma समजा आहे झिरो पॉईंट झिरो टू. ठीक आहे, मला माहीत नाही मी बरोबर एक्झाम्पल घेतो आहे का. आपण एकदा एक काम करू ना, आपण कशाला एक्झाम्पल घ्यायचं, आपण डायरेक्ट ऑप्शन चेनवरच जाऊ ना, सगळ्यात जास्त प्रॅक्टिकल होईल ना, होऊन जाईल ना. हे आपण क्लोज करू, आपण जाऊ आपल्या सेन्सिबलला, ॲनालाइजमध्ये जाऊ, ऑप्शन चेन डायरेक्ट सिलेक्ट करायची. इथं गेलं की तुम्हाला इथं दिसेल कॉल साईड, इथं दिसेल पुट साईड, इथे दिसेल, मी सगळे लावून ठेवलेलं ऑलरेडी. इथे तुम्हाला दिसेल की डेल्टा आहे आणि इकडं लास्ट कॉलम आहे gamma, तसंच इकडे डेल्टा आहे पुटचा, इकडं आहे gamma. तर आपण एखादा पहिले कॉलचा घेऊ, twenty four to one fifty म्हणजे चोवीस एकशे पन्नासला किती चालला आहे त्याचा delta zero point five one. चला मी लिहून टाकतो इथं, स्ट्राईक प्राईस काही महत्त्वाची नाही इथं, तरी पण लिहून टाकू. चोवीस एकशे पन्नासचा कॉल कितीला चालला आहे डेल्टा शून्य पॉईंट एक्कावन्न, बरोबर. आणि आपण बघू त्याचा gamma किती चालला आहे, कुठे गेलं ते? इथे. त्याचा गामा चालला आहे zero point five one zero point zero zero one three. ठीक आहे, zero point zero zero one three. तर आपण काय करायचं, तो पण लिहून घेऊ आपण, zero point zero zero one three. आता ह्याचा अर्थ काय, तर आपण सगळ्यात पहिले याला शंभरनी मल्टिप्लाय केलं, कारण शंभर पॉईंटची मूव आली असं आपण एक अजून करू. ठीक आहे, तर आपण तुम्हाला कॅल्क्युलेटरवर दाखवूया इथे. तर बघा, zero point zero zero one three multiplied by hundred किती आले? झिरो पॉईंट वन थ्री आले. याचं उत्तर काय आलं? Zero point one three. तर या दोघांना आपण ॲड केलं. आपण काय सांगतो माहिती आहे का, गामा काय सांगतो माहिती आहे का, how much market जर वाढलं किंवा गामा जर वाढला तर how much change in delta, spot नाही, ते तर डेल्टा सांगतो ना. डेल्टा काय सांगतो की प्रीमियम किती वाढणार, बरोबर. आणि गामा काय सांगतो की डेल्टा किती वाढणार. म्हणजे गामा डायरेक्टली इम्पॅक्ट करतो का प्रीमियम? नाही, पण इनडायरेक्टली करतो. ठीक आहे, तर how much change in delta हे आपल्याला कोण एक्सप्लेन करतंय? गामा, बरोबर. तर आता ह्याचा किती आन्सर येणार बघा, zero point five one plus zero point one three, म्हणजे या स्ट्राईक प्राईसचा चोवीस हजार एकशे पन्नासचा मार्केट वर गेलं की त्याचा डेल्टा वाढणार आहे, किती होणार आहे तो? बरोबर केलं ना, बरोबर, झिरो पॉईंट सिक्स फोर होणार आहे, बरोबर. ह्याचा अर्थ असा की तो म्हणजे आता ॲट the मनी होता, थोडासा स्लाइटली इन the मनी जाणार आहे. ठीक आहे, हा त्याचा अर्थ होतो. आता एखादं एक्झाम्पल पुटचं घेऊन टाकूया पटकन, आपण छोटाच व्हिडिओ बनवू आपण कन्सेप्टवर आहे गामाच्या. गामा पहिले क्लिअर करून घ्या. गामा ब्लास्ट कधी होतो? जेव्हा गामा वाढायला लागेल ना, दोन वाजल्यानंतर तीन वाजल्यानंतर समजून घ्यायचं की प्रीमियम ब्लास्ट करणार आहे, ज्या साईडला गामा वाढेल. इकडं बघा पुट साईडला चोवीस एकशे पन्नास, इथे किती आहे डेल्टा किती आहे बघा बरं, zero point four nine minus असतो ना, कंड पुटला आपण बेरिश मुवमेंटला असतो ना, त्यामुळे तो काय फरक नाही पडत, झिरो पॉईंट फोर नाईन. ठीक आहे, आणि हा किती आहे इथं त्याचा gamma zero point one three, अच्छा तसंच आहे का? ठीक आहे, झिरो पॉईंट फोर नाईन. तर काय सोपा आन्सर आहे, करून घेऊ तसं आपण. कुठल्याही स्ट्राईक प्राईस तुम्ही करू शकता सिलेक्ट. ठीक आहे, पुट साईडला किती होता, चोवीस एकशे पन्नासची पुट जी होती त्याला डेल्टा होता झिरो पॉईंट फोर नाईन, बरोबर. मायनस लिहायची गरज नाही आहे त्याला, पुट आहे ना, पुटला निगेटिव्हच असणार ना, कारण मार्केट खाली पडणार आपण पैसे लावतो ना, तर इथं आपला व्ह्यू निगेटिव्हच असतो, उलटा असतो असं व्ह्यू. आणि याचा गामा किती होता, zero point zero zero one three ना, तर याचा किती आला आन्सर, काय आलं होतं आन्सर मगाशी याचं, झिरो पॉईंट वन थ्री, म्हणजे zero point four nine plus zero point one three, नऊ आणि तीन किती झाले बारा, दोन हातचाला एक पाच, चार आणि दोन सहा, बासष्ट, म्हणजे जवळपास झिरो पॉईंट सिक्स टू, म्हणजे डेल्टा वाढला. जर मार्केट वर गेलं, सॉरी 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 पुट आहे ना, खाली गेलं तर तुमचा डेल्टा किती मिळणार तुम्हाला? झिरो पॉईंट सिक्स टू मिळणार. तर हा बेसिक व्हिडिओ होता आपला गामावर. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया थीटा. ठीक आहे. आणि गामा ब्लास्ट म्हणजे काही नाही, गामा वाढला. गामा वाढला म्हणजे डेल्टा वाढला, डेल्टा वाढला म्हणजे strike price in the money गेली. सिम्पल स्टोरी आहे. ठीक आहे, फार टेन्शन घ्यायचं नाही, डेल्टावर फोकस करायचं. गामा हा अल्टिमेटली सांगतो तुम्हाला की डेल्टामध्ये काय इम्पॅक्ट, काय इफेक्ट होणार आहे. ठीक आहे, गामा तुमच्या ऑप्शनला डायरेक्टली इम्पॅक्ट नाही करत, डायरेक्टली इम्पॅक्ट करणार तुमचा डेल्टा असतो, पण डेल्टामध्ये किती बदलाव, किती चेंज येणार आहे तो सांगणारचं काम कोण करतो तुम्हाला? गामा करतो. ठीक आहे, तर हे आपण आता दु दुसरं ऑप्शन घरी घेतले. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये थीटा बरोबर. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा काही डाऊट असेल तर. आणि नवीन कुठला टॉपिक तुम्हाला पाहिजे असेल तर प्लीज मला कमेंट करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.